ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराज छबिना उत्सव निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक चेतन उतेकर, मनसे जिल्हा उपाध्यक्ष, दक्षिण रायगड.
देवेंद्रजी गायकवाड यांच्याकडनं जाणून घेऊया की आता मनसेची वाटचाल कशा पद्धतीने होणार आहे. नमस्कार, vista news मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे.
जय महाराष्ट्र.
देवेंद्रजी, आता आपण सत्ता संघर्ष पाहतोय, शिंदे गट आणि ठाकरे गट, त्यानंतर आता चिन्ह आणि पक्षाचं नाव शिंदे गटाकडे गेलेलं आहे. पण या सर्व या उठाठेवीमध्ये मनसे कुठे आहे आणि आता मनसेचं काम कशा पद्धतीने पुढे चालेल किंवा ह्या ज्या घटनेचा फायदा मनसे कशा पद्धतीने घेईल भविष्यात आणि कशा पद्धतीने घेतला पाहिजे, तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम <clears throat> तुम्ही विचारलेला प्रश्न अति सुंदर आहे, कारण गेले कित्येक वर्ष या सत्तेमध्ये उलाढाल होत आहे आणि आता जी दिसते ती, पण किती सत्ता आल्या किती सत्ता गेली तरी मनसेला आमच्या काही फरक पडत नाही. कारण मनसेचं काम करण्याची पद्धतच अशी आहे की लोकांना न्याय द्यायचा आहे, लोकांना चांगले विचार पोचवायचे आहेत, लोकांना चांगल्या काही गोष्टी देण्याचा प्रयत्न करतो. कारण महाराष्ट्र, टोटल महाराष्ट्र कसा असावा त्याची ब्लू प्रिंट आमच्या राजसाहेबांकडे तयार आहे. त्याच्यामुळे त्या ब्लू प्रिंटवरनंच जवळजवळ हे निम्मं काम करतायत, त्यामुळे आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही.
तर आपण या भविष्यातल्या वाटचालीत कशा पद्धतीने काम करणार आहात?
अ, कसं आहे, आता बरेचसे पक्ष फक्त राजकारण करतात. आमचं कसं, आम्ही समाजसेवा समाजसेवाच्या दृष्टिकोनाने आम्ही पक्ष वाढवण्याचं काम करतो. प्रत्येक लोकांचं कुठलंही काम असेल ते आम्ही शंभर टक्के पूर्ण करण्याचं काम करतो.
तुम्ही विद्यार्थ्यांसाठी झटून काम करताय जिल्ह्यात, पण या सत्ता संघर्षाच्या त्यांच्याकडे दुर्लक्ष होते किंवा त्यांचे प्रश्न असतील, तर ह्याचा विद्यार्थ्यांसाठी काम करून तुम्ही पक्षासाठी कसा फायदा करून घेता?
आता जो काही आपला कोकण दौरा अमित साहेबांचा झाला, हा सत्ता संघर्ष कुठलीही असू द्या, सत्ता कोणाची येऊ न येऊ आम्हाला काही फरक पडत नाही. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जो विचार दिला आहे, जो अखंड महाराष्ट्राला बाळासाहेबांचे विचार घेऊन चालणारा कोण एकमेव माणूस अगोदरपासून ते आत्तापर्यंत असेल किंवा शेवटपर्यंत, ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत आणि त्यांचे सुपुत्र श्री अमित साहेब ठाकरे जे आमचे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण दक्षिण रायगडमध्ये जे काही विद्यार्थ्यांना जे काही अडचणी येत आहेत त्या अडचणींना आम्ही त्यांच्या सामोरे जात आहोत. आता येणाऱ्या सिनेटचं इलेक्शन असू द्या किंवा मग विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपचा प्रश्न असू द्या किंवा विद्यार्थ्यांच्या ज्या काही आपण म्हणतो की ते जॉबपासून ते ॲडमिशनपर्यंत बऱ्याचशा अडचणी आहेत, त्या अडचणीला आम्ही मात करत जातो आहे. आम्हाला कुठला आमदार किंवा कुठला खासदार आमचा आहे किंवा कोणाचा आहे आम्हाला माहिती नाही, पण जे काही संविधानाने दिलेले अधिकार आहेत ते अधिकार वापरून आम्ही त्यांना न्याय देऊ, ही शंभर टक्के.
धन्यवाद. तर आपण पाहिलं, सर्व मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी विश्वास व्यक्त केला आहे की येणाऱ्या काळामध्ये मनसे जोरदार मुसंडी मारेल आणि निश्चितच सर्वत्र धडाका उडवेल. vista news मराठीसाठी चंद्रहास नगरकर, महाड, रायगड.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.